लहान मुलांसाठी आकर्षक आणि नवनवीन डिझाईनमध्ये कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे किड्स वर्ल्ड. शाखा क्रमांक एक, एल जी चौक, महिला कॉलेज रोड, मंगळवार पेठ, कराड आणि शाखा क्रमांक दोन, कराड चिपळूण रोड, श्री हॉस्पिटल शेजारी, मल्हार पेठ. संपर्क प्रोप्रायटर गणेश चव्हाण, पंच्याण्णव एकसष्ट ऐंशी सत्याहत्तर सत्याहत्तर आणि पंच्याऐंशी तीस अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर सत्याहत्तर.
नवरा बायको म्हणजे संसाराची दोन चाकं. समान आणि समांतर चालली तर संसार हा सुखाचा होतो. पण एक जरी चाक आपली चाल चाकोरी सोडून चालू लागलं किंवा कुरकुरू लागलं तर अख्खं कुटुंब हे उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही. अशी अनेक उदाहरणं आपण या समाजात पाहत असतो. असंच एक गंभीर स्वरूप घेतलेलं प्रकार म्हणजे कराड तालुक्यातील वडगाव हवेलीच्या पांडुरंग कृष्णा जगताप यांच्या जीवावर बेतला आहे. पांडुरंग कृष्णा जगताप यांचा विवाह चार मार्च एकोणीसशे एक्क्याण्णव साली झाला. पत्नी शोभा आणि त्यांचा संसार चार पाच वर्ष चांगला चालला. पण चार पाच वर्षांनी कोणत्याही संयुक्तिक कारणाशिवाय पत्नी निघून गेली. ती गेल्या अकरा वर्षात कधी परत आलीच नाही. त्यानंतर पांडुरंग कृष्णा जगताप यांनी ती नांदावयास येण्यासाठी कोर्टात धाव घेतली. त्यांच्या पत्नीने नांदावयास जावे असा कोर्टाचा हुकुमनामा आला. माझ्या विरोधात कोर्टात का गेला या गोष्टीचा मनात राग धरून मुलगा शुभम जगताप याला हाताशी धरून स्वतःच्या बापावर हल्ला करण्यात आला. बॅट, लाथाबुक्क्याने जबर जीवघेणा हल्ला करून त्यांना जखमी केले. हाडे फ्रॅक्चर होईपर्यंत मारहाण केली. आज पांडुरंग कृष्णा जगताप संपत्ती असूनही पत्नी व मुलगा यांच्या भीतीने जीव मुठीत घेऊन जगत आहेत. त्यांना अभय मिळावे, न्याय मिळावा अशी त्यांनी व्यथा आपल्यासमोर मांडली आहे.
घटस्फोटाचा अर्ज दिला. त्याच्यानंतर त्यांना नोटीस पाठवली, तरीसुद्धा ती हजर राहिली नाही. शेवट एकतर्फी घटस्फोट झाला. तरीसुद्धा मुलाच्या माध्यमातून त्यांना जमीन पाहिजे आणि शेजापाजार जमीन त्यांच्या नावावर केली की शेजापाजारी घ्यायला तयार आहे. त्या मुलावर सुद्धा तिचं प्रेम आहे का नाही मला माहीत नाही. माझ्या मुलीवर तर नाहीच नाही, पण माझ्या मुलावर सुद्धा का तर ही सगळी इस्टेट गोळा करून त्यांना इकडे यायचं होतं माहेरी. आणि तो सगळा प्रकार अशा पद्धतीने तयार केला की आत्ता शेजारची माणसं माझ्या रानामध्ये घालायचा प्रयत्न केला, त्यांना ह्यांचा सपोर्ट आणि ह्यांना त्या लोकांचा सपोर्ट, आणि इतकं विचित्र वागण्यामुळं हा प्रकार आतापर्यंत मी सोसला. आता माझी मुलं लहान होती, मुलं टाकून बिचारी जाईल म्हणून त्याच्यासाठी मी सतत सहन करत आलो. आता मला सहनशीलतेच्या पलीकडची गोष्ट झाली आहे, त्यामुळं ह्याच्यावर योग्य ती कारवाई होऊन मला न्याय मिळाला पाहिजे यासाठी मी प्रयत्न करतो. मी बळीराजा शेतकरी संघटनेचा कराड तालुक्याचा आपल्याकडे पद आहे, शिवाय मी भाजपचा पूर्व जुन्या कार्यकर्ता आहे.
अशा अवस्थेत मी चांगल्या ठिकाणी वागलो, चांगला राहिलो, समाजकार्य केलं, कधी खोटं बोललो नाही, चोरी लांडी लबाडी केली नाही की वेगळं वागलो नाही. तरीसुद्धा पोरानं दारू पितो, रंडीबाजी करतो, मटका खेळतो म्हणून स्टे लावला आहे जमिनीवर. मी देत नाही नावा करून, कारण मुलाला अधिकार आहे, बायकोला नाही, म्हणून स्टे लावला आहे. आज स्टेची कागदपत्रसुद्धा माझ्याकडं आहेत. निकाल करून घेतला, म्हणला एक लाख रुपये दिलेत स्टे लावण्यासाठी, तुला आता सोडत नाही. आणि मला घरात अक्षरशः मारहाण करून बॅटनं इतकं पटलं की मला ओरडल्यानंतर माणसं जमा झाली, पण माणसं सोडवलं. आता तीच माणसं काय म्हणतात, आमचं त्यात काय नाव घेऊ नका का, तर तुमचं घरगुती आहे, तुमचं तुम्ही बघा, आम्हाला हेलपाट घालायला जमणार नाही. माणसांनी सो आणि घराला कुलूप घालून निघाला होता, पण कुणीतरी सांगितल्यानंतर कुलूप घालायचा बंद झाला. आणि आत्तासुद्धा एवढा सग सगळा प्रकार करून एन दा तक्रार दाखल करत असताना तिथं उभा राहिलो होता एका झाडाजवळ. पोलीस म्हणले अहो जावं की तुम्हाला सांगतो, अहो जावं की तुम्हाला, म्हणून मी पुन्हा दवाखान्यात गेलो. दवाखान्यातसुद्धा माझी अव अवहेलना झाली. रात्रीच्या अकरा वाजता मला चालायला येत नव्हतं, तरीसुद्धा मी रिक्षा कशी तरी भेटली, पोलीस स्टेशनपर्यंत आलो आणि एन सी दाखल केले, अर्ज दिला दाखल, तो अर्ज आहे माझ्याकडं. मी दुसरी दिवशी गेलो की माझी फिर्याद नोंदवून घ्या, त्यावेळी फिर्याद नोंदवून घेतली. मी एस पींना फोन केला, फिर्याद नोंदवून घेतली आणि फिर्याद नोंदवून घेतल्यानंतर तिच्यात बघा कलमं वगैरे कशा पद्धतीने घातली. माझ्यावर खुनी हल्ला झाला आहे आणि माझ्या पोराचं इथून ह्याला साईडचं बॅकग्राऊंड आहे. रामचंद्र ता तानाजी रामचंद्र जगताप, भरत विलास जगताप, दिलीप रामचंद्र जगताप, दोन लेडीज आहेत, मंगल विलास जगताप आणि सुशीला रामचंद्र जगताप. ही इतकी माणसं अशा पद्धतीनं एवढं होऊनसुद्धा ती बाई दुसऱ्यांच्या घरात येते बसते. सून लग्न झाल्यापासून मी बघायलासुद्धा नाही, सून कसली काळी का गोरी त्यांच्या घरात, म्हणजे ही कोणत्या पद्धतीची तिची वर्तणूक असली पाहिजे ती तुम्ही समजून घ्या, मला तोंडी सांगायला लावू नका. आज माझी अवस्था करायला माझी पत्नी, माझा मुलगा आणि माझे सासरवाडीचे माझे किसन संतू देशमुख, हनुमंत किसन देशमुख आणि दुसरा एक चुलत भाऊ संतोष संतोष तानाजी देशमुख यांनी मला यांनी पाठीमागं असं मारहाण केली होती की रक्तबंबाळ अजून माझ्या घरात कपडे देखील आहेत.
रक्ताने भरलेली अकरा वर्षापूर्वीची. अशा पद्धतीने या माणसाने मला नेहमी त्रास द्यायचा, अजून त्रास देतात. मी जगू का मरू असा प्रश्न निर्माण केला आहे. शेजारचे तरी बाकून असतात हे आणि सतत मला त्रास देतात. प्रत्येक गोष्टीमध्ये त्रास. सतत तुम्हाला बघायचं असेल तर रानाचं संपूर्ण रानं फिरून धावतो. जे काय तुम्हाला मला सहकार्य करता येईल मी तुम्हाला सहकार्य करायचा प्रयत्न करेन. पण हे सगळं बघा किती रानं कशी रेटली ती, काय केली ती, प्रत्येक ठिकाणी काय करतो या बघूया, काय करतो या बघूया, या अहमपणाच्या ह्याच्यात. आणि ही माणसं आपलीशी करून गुंडाळली ती यासनी पूर्णपणे. त्यासाठी मी आज तुमचं इथंपर्यंत आला धन्यवाद मानतो. माझी परिस्थिती माझ्या घरात राहायची, पण मी माझ्या लेकीच्या ठिकाणी थांबून, कारण मी त्या चॅरिटेबलला काल गेलो तेव्हा फोटो वगैरे काढले, त्यावेळी हाड चिंबलेलं तिने त्या पद्धतीने औषध पाणी देऊन तिथंसुद्धा मी थांबलो नाही, कारण काहीतरी मला तिथंसुद्धा धोका आहे असं वाटलं, म्हणून मी माझ्या मुलीच्या घरात थांबलो आहे. अक्षरशः माझ्या सेवेलासुद्धा कोण थांबाय, कारण तिची दोन लहान मुलं आहेत, माझे जावई कामाला असतात आणि त्यांची सासूबाईला काही जमत नाही. अशी परिस्थिती असताना मी माझ्या मुली ठिकाणी राहिलो आणि मुलीलासुद्धा काही गोष्टीचा त्रास झालेला आहे तरीसुद्धा ती वडिलांची काळजीपोटी ती थांब मला थांबवून घेतले, माझी सेवा करतात. आणि इथून पुढे असणारी संपूर्ण जी इस्टेट आहे ते आता मला माझ्या मुलीशिवाय मला कोणाला द्यायची इच्छा नाही. इतक्यापर्यंत मी त्यागलो आहे. जन्म माणसाला एकदाच असतो, पुन्हा पुन्हा नसतो. आणि या माणसाने कुठल्याही पद्धतीने त्यांनी पुरावा आणून द्यावा का हा माणूस तुम्ही म्हणेल तिथं कराडत म्हणलं तर कपडे काढून सगळ्यांनी मला फटकं मारू द्या, मी ती घ्यायला तयार आहे. पण माझा गुन्हा नसताना बिनगुन्ह्याची शिक्षा भोगायला मी तयार होणार नाही. एवढं तुमच्या समोर माझे शब्द सांगितले, त्याच्यावर तुम्ही पत्रकार या नात्यानं काय निर्णय घ्यायचा ते घ्या. पोलिसांनीसुद्धा अवहेलना केली आहे, माझ्याकडे कागदपत्र सगळे आहेत, त्यांना पाठीमागच्या सकट माझ्याकडे कागदपत्र आहेत. त्यावेळीसुद्धा ती केस दाबली, त्यावेळीसुद्धा किती वेळा ह्या सगळ्या आणि पाठीमागंसुद्धा मी कागदपत्र तरी पोलीस स्टेशनला तरीही उडवाउडवीची उत्तरं करून पाठीमागलं सुद्धा प्रश्न असाच आहे. तुम्हाला जाऊन माझ्याकडे कागदपत्र वगैरे सगळे आहेत, त्यावेळीसुद्धा अशाच पद्धतीने गुन्हा दाबला. आलं का लक्षात? तशाच पद्धतीने गुन्हा दाबला. त्याच्यानंतर पुन्हा हे सगळं झाल्यानंतर मी शेवट नांदायाहून केलं बरं का. त्याच्यानंतर नांदाया दोन महिन्यात नांदाया जाऊन हुकूम झाला, तरीसुद्धा ही नाही आली. त्याच्यानंतर मी घटस्फोटाला हे केलं. तिच्यावर आठ नऊ वर्ष झाली, गेल्या वर्षी या गेल्या वर्षीच बघा घटस्फोट झाला.
तरीसुद्धा जमीन इस्टेट पाहिजे माझ्या नावावर कर. ह्याच्या अगोदर काय होतं, नावावर कर मग नांदा येते, असला प्रकार
हं.
आयुष्यात कधी कुणाच असं झालं नाही. मी हयात असताना माझी जर ही परिस्थिती माझ्या नावावर असताना नंतर काय हो, आणि माझ्या मुलीने कुठं जायचं?
हां.
दोन मला मुलं, एक मुलगी आणि एक मुलगा. आयुष्यभर मी जे कष्ट केले ते कुणासाठी? माझा व्हिडिओचा धंदा होता, शेवई मशीन होती, गिरण होती, रोटावेटर होता, पुन्हा छोटा हत्ती घेऊन दिला पोराला शाळा शिकना म्हणून, मसरं होती दहा अकरा.
हे कोण?
कसे गेलं काय केलं मला काही कळलं नाही. कुठलं कुठली जादू केली मला काही कळलं, पण सगळा मी प्रपंच त्यांच्या हातात दिलेला होता, सगळा प्रपंच.
तसंच असतं. कशाला द्यायचं ताब्यात?
नाही नाही मला काय वाटलं, आपली दोन एवढी मोठी मुलं आहे म्हटल्यानंतर बाकीचं काय पैसे जवळ घेऊन किंवा काय करून तुमच्या हातात व्यवहार, तुम्ही बघा कसं चाललं.
सगळं हातात दिल्यावर ते.
स्वतः सगळं मीच बाकीचं घरात आणून देणे बिणे सगळं बघत होतो, तरीसुद्धा विश्वास ठेवला एक, आणि विश्वासघात करून आता इथं ह्याच्याजवळ थोरात हॉस्पिटल दुकान टाकले, गाळा खरेदी केला आहे,
हं. हं. चालू आहे का ते?
हा की चालू
ते कोणाच्या ताब्यात आहे?
त्यांच्याच ताब्यात आहे ना. या सगळ्या गोष्टी करून आणि
त्यांनी कोणाच्या नावाने केलं दुकान?
पोराचेच नावानं केले.
हं, मग तुमच्या नावावर का केलं नाही?
का करते, कशी करते? अगोदरच सगळं लुटून घेऊन गेलेली माणसं मला पण आहे कसे हे एवढं झालंच नसणार ना रामायण.
हां. हं.
मला घेऊन काय केलं नाही. आणि त्याच्यानंतर मी घटस्फोट आल्यानंतर ही सुद्धा केलं आज वाचा, ह्याच्यामध्ये तुमच्या पुढे देतो वाचा या.
हं. हं.
तर ह्याला हे ह्याच्यामध्ये आहे सगळं की कुठल्या पद्धतीने वर्तणूक मला केली किंवा काय. बघा इथं आता स्टँड आहे दावा,
हं, हं. हे कोर्टात चालू आहे ना?
हा दा दावा चालू आहे, तरीसुद्धा.